माझं नाव आनंद करंदीकर. मी आज तुमच्याशी विज्ञान, तंत्रविज्ञान यांची भारतातली प्रगती का खुंटली आहे या विषयावर बोलणार आहे. आता ही प्रगती खुंटली आहे हे इतकं उघड आहे की त्याच्यावर खरं वेगळं काही चर्चा करायची गरज नाही. तुम्ही जर आजूबाजूला बघितलं तर इथे दिवा आहे, पंखा आहे, ते मोबाईल हातात असतो, TV असतो. या कुठल्याही वस्तूचा शोध हा आपल्या देशात लागला नाही. आणि दुसऱ्या बाजूला भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतामध्ये मोठाल्या वैज्ञानिक संस्था, तंत्रविषयक संस्था, IITs उभारण्यात आल्या. भारतामध्ये संख्येने आता जगात सर्वात जास्त इंजिनियर्स तयार होतात आणि तरीही आपण भारतात लोकांच्या उपयोगासाठीचा एकही नवा पदार्थ, एकही नवं उपकरण, एकही नवं साधन, एकही नवी सेवासुद्धा शोधू शकलेलो नाही. असं का? असा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. तुम्हाला हेही माहिती आहे की भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतात काम करून एकाही वैज्ञानिकाला नोबेल प्राईज मिळालं नाही. भारत स्वतंत्र होण्यापूर्वी मिळाली, CV रामनना मिळालं, पण स्वतंत्र भारतात भारतामध्ये काम करणाऱ्या कुठल्याही वैज्ञानिकाला नोबेल प्राईज मिळालेलं नाही. तेव्हा प्रगती विज्ञानातली असो किंवा तंत्रविज्ञानातली असो, ती खुंटलेली आहे. हे असं का घडतंय आणि आपण याच्यातून बाहेर पडण्यासाठी काय केलं पाहिजे, हा फार गंभीर प्रश्न आहे. आता याच्याबद्दल मी जे काही थोडं बोलणार आहे ते बऱ्याच लोकांना दुःखद वाटेल, म्हणून आधी एक आनंददायी गोष्टीपासून सुरुवात करू की एकूण आपली तांत्रिक प्रगती किंवा वैज्ञानिक प्रगती याच्यात प्राचीन काळी आपण जगात खूप पुढे होतो हे लक्षात घेतलं पाहिजे. शेतीमध्ये भारतातल्या शेतकऱ्यांनी जेवढं वैविध्य जोपासलं, जितक्या वेगवेगळ्या पिकांच्या, भाज्यांच्या जाती उत्पन्न केल्या, जगातनं येणाऱ्या वेगवेगळ्या जाती स्वीकारल्या आणि त्या आपल्या वातावरणाशी, जमिनीशी अनुकूल आहेत हे बघून संवर्धित केल्या, तितकं जगात दुसरं पुढे कुठेही झालं नाही. आणि म्हणून आजही भारतात इंग्लंडच्या तुलनेत, फ्रान्सच्या तुलनेत खूपच जास्त भाज्या, फळफळावळ, अन्नाच्या वेगवेगळ्या व्हरायटीज मिळतात आणि भारतातल्या निसर्गाने आपल्या भारतीय शेतकऱ्यांना याबाबत साथ दिली. हे जसं अन्नधान्याबद्दल खरं आहे तसं जनावरांबद्दलही खरं आहे. आपल्या इथे शेतीसाठी मुख्यतः नांगर ओढण्यासाठी बैल वापरतात आणि दूध उत्पादन करण्यासाठी मुख्यतः म्हशी वापरतात. जगातल्या सर्वोत्कृष्ट म्हशींच्या जाती आपणच निर्माण केल्या. नांगरटीसाठी सगळ्यात उत्तम बैल आपणच निर्माण केले. तुम्हाला माहिती आहे की स्थापत्यशास्त्र मध्ययुगीन भारतापर्यंत भारतात खूप विकसित झालं होतं. अजंठा, एलोरा इथल्या गुहा तुम्ही पाहिल्या असतील. अशा भारतात सर्वत्र पसरलेली गुफा आणि गुफाशिल्प आहेत. अशा वेळी नुसतं हातात कौशल्य असून भागत नाही, तर एक भौमितिक ज्ञान असावं लागतं, एक नियोजनाची उत्तम आकलन असावं लागतं, तरच हे शक्य होतं. जगात कुठेही बघायला मिळणार नाहीत अशी प्रचंड गुफाशिल्प आपल्याला भारतात पाहायला मिळतात. खगोलशास्त्राचं ज्ञानसुद्धा भारतात खूप मोठं होतं. मध्ययुगापर्यंत ग्रहांच्या आणि ताऱ्यांच्या आकाशातल्या ठिकाणानुसार काल कसा मोजायचा आणि त्याचं पुढील वर्षी, त्याच्या पुढील वर्षी ते कुठे असतील ह्याचं भाकीत कसं करायचं, याचं शास्त्र भारतात खूप विकसित झालं होतं. जगातल्या अनेक भाषात मूळ भारतीय ग्रंथांची भाषांतरं झाली आणि आजसुद्धा जवळजवळ 1000 हस्तलिखितं या विषयावरची त्या काळापासूनची उपलब्ध आहेत. तेव्हा ज्ञानाच्या आणि तंत्रज्ञानाच्या अनेक शाखात अंदाजे 7व्या ते 8व्या शतकापर्यंत भारतीयांनी खूप प्रगती केली होती. पण ह्याचं खोटारडेपणे मोठेपण करून आजचं वैज्ञानिक मागासपण झाकता कामा नये, हेही लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या इथे मुंबईत जी सायन्स काँग्रेस झाली त्याच्यात असं भाषणं करण्यात आली की त्या काळात आम्हाला विमानं उडवता येत होती. अहो, रामायणात विमानाचा उल्लेख आहे, यातनं आपले कवी किती प्रतिभाशाली होते हे कळतं. पण कवींची प्रतिभा म्हणजे वास्तव नव्हे. तंत्रविज्ञानाला एक टप्पे असतात. जिथे सायकल बनत नाही, जिथे विहिरीतनं पाणी काढण्याचा पंप बनत नाही, तिथे हवेत उडणारं विमान बनवता येत नाही. आपली ही वाढ का खुंटली ह्याचा विचार केला पाहिजे.
ह्याची जी कारणं आहेत त्यातलं एक मुख्य कारण असं आहे की तंत्रविज्ञानाची किंवा तंत्रज्ञानाची वाढ ही कष्टकऱ्यांच्या श्रमातनं होत राहते. प्रत्यक्ष काम करताना ते काम अधिक चांगलं कसं होईल, अधिक सोपं कसं होईल, त्यातनं उत्पादकता अधिक कशी वाढेल ह्याचा प्रयत्न तो काम करणारा माणूस करत असतो. शेतात काम करणारा शेतकरी करत असतो, वस्त्रोद्योगात काम करणारा कामगार करत असतो. आणि म्हणून मध्ययुगात आपल्या इथे अत्यंत तलम वस्त्र विणली जायची, जी जगभर भारतातनं परदेशात निर्यात केली जायची. परिस्थिती अशी झाली का ह्याच्यात आपण शिरूया नको, पण अंदाजे 7व्या 8व्या शतकापासून आपल्या इथली जाती व्यवस्था ही अधिकाधिक कणखर, अधिकाधिक साचेबंद, अधिकाधिक मर्यादित होत गेली. आणि एक व्यवसाय फक्त एका जातीनेच करायचा, एका पोटजातीने त्यातला एक अत्यंत छोटा भाग करायचा, अशी हळूहळू व्यवस्था निर्माण झाली. इंग्रज जेव्हा भारतात आले तेव्हा कानपूरमध्ये एका इंग्रज अधिकाऱ्यांनी असं लिहून ठेवलंय की गल्लोगल्ली कसबे होते. कसबा पेठ तुम्हाला पुण्यातली माहिती असेल, की जिथे एका व्यवसायात काम करणारे लोक आहेत आणि निव्वळ लोहार कामाचं काम करणारे असे 10हून जास्त कसबे असायचे. कारण की बैलगाडीची चाकं कोणी बनवायची आणि नांगर कोणी बनवायचे, हे वेगवेगळ्या जातीचं काम. तुम्हाला माहिती आहे, SM Joshi मागे विनोदाने म्हणायचे की अहो कुंभारांमध्ये पण जाती असतात, आडवी मडकी कोणी करायची आणि उभी मडकी कोणी करायची. आणि ठरलं असं की एका जातीने दुसऱ्या जातीशी काहीही व्यवहार करायचा नाही. वस्त्रोद्योगात कापड विणणारा एक, त्याला रंग देणारा दुसरा, तो रंग त्याच्यावर पक्का राहील म्हणून संस्कार करणारा तिसरा, असं होत होत वस्त्रोद्योगात 30 ते 40 जाती निर्माण झाल्या. बरं, ह्या प्रदेशानुसार वेगवेगळ्या आहेत, ह्या परत धर्मानुसार वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे जातीने तेवढाच व्यवसाय परत परत करत राहायचा आणि त्यात काहीही बदल करायचा नाही. हे जे काही संस्कार आहेत ते ईश्वरदत्त आहेत. देवाने आपल्याला हेच करायला नेमलं आहे आणि हे अशाच पद्धतीने केलं पाहिजे आणि त्याच्यात काहीही फरक केला तर हा आपल्याला जे काय ठेविले अनंती तैसेची राहावे असा आदेश मिळालेला आहे त्याच्या विरोधी आहे. अशी एक व्यवस्था निर्माण झाली. याच्याच जोडीला अमूर्त ज्ञान आणि अनुभवसिद्ध ज्ञान ह्यांची फारकत झाली. आपण फार जुन्या काळात जाऊन फक्त ज्ञानसाधनेचा अधिकार ब्राह्मणांनाच होता का ह्या वादात शिरायची गरज नाही. पण एक नक्की दिसतं की 8व्या 9व्या शतकापासून ज्याला अमूर्त ज्ञान, वेदांचं ज्ञान, ईश्वराचं ज्ञान, अभ्यास करून मिळवायचं ज्ञान हे ब्राह्मणांनी करायचं. त्याचा उपयोग काय करायचा? यज्ञातली कर्मकांड वेदात सांगितलेत त्या पद्धतीने करण्यासाठी. त्यांनी हाताने काम करायचं नाही, त्यांनी उत्पादक काम करायचं नाही. अशी जी व्यवस्था आली त्यातून उत्पादक श्रम आणि तंत्रवैज्ञानिक प्रगती यांच्यात पूर्ण फारकत आली. त्याच्या जोडीला त्या सुमाराला अद्वैत आणि विशेषतः आदिशंकराचार्यांनी जे सांगितलं ते अद्वैत हे मुख्य हिंदू धर्म म्हणून स्वीकारला गेला. हिंदू धर्मात खूप परंपरा आहेत, चार्वाक परंपरा आहे, सांख्य परंपरा आहे, शाक्त आहेत. पण 8व्या 9व्या शतकापासून हिंदू धर्मातला मुख्य परंपरा कुठली तर वैष्णवी, आदिशंकराचार्यांनी सांगितलेली अद्वैती परंपरा, ज्याला सनातन धर्म असंही म्हटलं गेलं. याच्यात सांगितलं काय गेलं की तुम्ही आणि ब्रह्म ह्यांच्यात वेगळेपण काही नाही, सगळं जग हे शेवटी तो आहे. ह्याला इंग्रजीमध्ये मोनोइझम म्हणतात. असा एकदा मोनोइझमचा स्वीकार केला आणि अनुभवाला येणारं सगळं जग मायावी आहे, याच्यातून बाहेर पडायचं असलं तर ज्ञानसाधकांनी काय केलं पाहिजे? कर्मकांड केलं पाहिजे, यज्ञयाग केले पाहिजेत. आणि हे त्यांनी जर गुरुच्या आज्ञेने प्रामाणिकपणे केलं तर त्याला याची देहा याची डोळा ब्रह्म दिसू शकतं, असं तत्वज्ञान प्रचलित झालं. आणि ह्याच्या पलीकडे जाऊन अनुभवातनं ज्ञान मिळवणं हा गुन्हा ठरला. नुसतं मिळवू नये असं नाही, नुसतं ते पाप आहे असं नाही, तर तो गुन्हा आहे असंही सांगण्यात आलं. मग काय झालं? मग ज्ञानसाधना म्हणजे निव्वळ ग्रंथप्रामाण्य आणि ग्रंथपठण आणि कर्मकांड असं उरलं. याचा परिणाम असा झाला की आपल्या इथे ज्ञान आणि प्रत्यक्ष व्यवहार ह्याच्यात पूर्ण फारकत आली. तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहीत नाही, आपल्या इथे किती वाईट पायंडे ह्या काळात पडले. तंत्रज्ञान का विकसित होत नाही? तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो फक्त. सगळ्यात जास्त तंत्रज्ञानाची गरज गटारं साफ करण्यासाठी असते, कारण की त्यातनं रोगराई पसरते, सगळ्या शहराचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. अहमदाबादमध्ये अंदाजे 1886 साली रणछोडदास चोट्टालाल हे पहिले मेयर बनले अहमदाबादचे. आणि त्यांनी असं ठरवलं इंग्रजांकडे पाहून की आपण भुयारी गटारं करायची, नाहीतर अहमदाबादमध्ये फार साथी येतात. याला विरोध झाला. का विरोध झाला हे लक्षात घेण्यासारखं आहे. हे ठीक आहे की मुळात हे काम करणारे जे भंगी होते त्यांनी विरोध केला, कारण की ते असं म्हणाले की हे झालं तर आमच्या रोजगाराचं काय. पण रणछोडदास छोटालाल ह्याच्या प्रचाराच्या सभेवर दगड मारणाऱ्या ब्राह्मण होते अहमदाबादमधले, आणि त्यांनी दगड का मारले? आमची विष्ठा आणि त्यांची विष्ठा एका गटारात जर मिसळली तर आमच्या पावित्र्याचं काय? आणि आजही तुम्हाला माहिती आहे, भारतात गटारात उतरून साफ करताना लोक मेले म्हणून दरवर्षी 6,000 गटार सफाई कामगार मरतात. पण आपण गटार साफ करण्यासाठी तंत्रज्ञान विकसित करणं, विकसितही करायची गरज नाही बरं का, आयात सुद्धा करत नाही. इतकं आपला समाज हा अजूनही त्या जुन्या चाकोरीत अडकलेला आहे आणि मग आपल्याला त्यातनं मार्ग सापडत नाही. जे वैज्ञानिक आहेत त्यांना हाताने काम करायला शिकवा, जे तंत्रवैज्ञानिक आहेत त्यांना जातीप्रथेतनं बाहेर पडायला सांगा. ह्या गेल्या शतकाच्या सुरुवातीला म्हणजे 1900 सालच्या सुमारला असं लक्षात आलं की आता नव्या टॅनरीज म्हणजे केमिकल वापरून चामडं तयार करणं याचे नवे कारखाने येत आहेत आणि त्यामुळे ह्या उद्योगात असणाऱ्या चांभारांचा रोजगार बुडेल. मग त्यावेळच्या उत्तर प्रदेश सरकारने चॅटर्जी नावाचे एक तज्ज्ञ होते, त्यांच्या अधिकाराखाली एक कमिटी नेमली की आता चर्मोद्योगाचं काय करावं, ह्या चांभारांना रोजगार कसा द्यावा. तेव्हा त्यांनी असा अहवाल दिला की ह्यासाठी चांभारांच्या विशेष शाळा काढाव्या. हे बरोबर आहे, पण पुढे त्याला एक पुस्ती जोडली, ह्या शाळांमध्ये फक्त चांभारांनाच प्रवेश द्यावा. आणि हे सरकारने मान्य केलं. तेव्हा चर्मोद्योग कसा करायचा ह्याचं शिक्षण फक्त चांभारांना मिळेल. आणि आपल्या महाराष्ट्र सरकारने 6 महिन्यापूर्वी GR काढलाय. आश्चर्यकारक GR आहे की कचरा आणि गटार सफाईचं काम हे भंग्यांसाठी राखीव असेल. इतकी जाती व्यवस्था आपण आजही टिकवून ठेवतो. ही वस्तुस्थिती जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आपण वैज्ञानिक आणि तंत्रवैज्ञानिक युगात प्रवेश करू शकू ही काही शक्यता मला दिसत नाही.